धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या दहीहंडीची सुरुवात या ठाण्यामधून करून दिले आणि या उत्सवाचं महोत्सवामध्ये आज संपूर्ण देशामध्ये, देशाच्या बाहेरसुद्धा त्यावेळेला लाईव्ह प्र प्रक्षेपण होतं आणि त्या माध्यमातून मला वाटतं संपूर्ण देशामध्ये, देशाच्या बाहेर हे हा दहीहंडी उत्सव अ, धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी अ, नेऊन ठेवला होता. आणि तीच परंपरा आज आनंद चॅरिटेबल ट्रस्ट गेली एकोणीस वर्ष, यंदाचं विसावं वर्ष आहे. आणि आम्ही तुम्हाला माहिती असेल या ठाण्यामध्ये पहिली जिद्द शाळा जी दिव्यांगांसाठी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पहिली जिद्द शाळा त्यावेळेला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी अ, त्या ठिकाणी ठाण्यामध्ये, आणि आज पण ती शाळा त्या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू आहे. आणि दिघे साहेबांनासुद्धा ही मुलं प्रिय होती, दिघे साहेबसुद्धा त्यांचं वेगळं नातं होतं आणि तीच परंपरा जपण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून आज आम्ही गेले एकोणीस वर्ष करतो, यंदाचं विसावं वर्ष आहे. आणि या दहीहंडी उत्सवाच्या अ, खऱ्या अर्थाने शुभारंभ आज या सर्व दिव्यांग मुलांच्या शुभ हस्ते झालेला आहे. आणि गेली कित्येक वर्ष ही मुलं ही दहीहंडी उत्सव या ठिकाणी अ, हे करण्यासाठी इकडे उत्साहाने भाग घेण्यासाठी येत असतात आणि त्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने अ, ते दुसऱ्याला सुद्धा आनंद देत आहेत आणि स्वतःसुद्धा तो आनंद उपभोगत आहेत. मी खास करून या दिव्यांग शाळेतल्या मुलांनासुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग गेले कित्येक वर्ष करतायत आणि त्याचा खरा आनंद मला वाटतं पालक असतील आणि आमच्या अ, चेहऱ्यावरती आणि मुलांच्या चेहऱ्यावर सुद्धा त्या ठिकाणी दिसतोय. अ, मी खास करून त्यांचं कौतुक करतो.
दरवर्षी दहीहंडी फोडतो म्हणजे हे आपला आ- आ- आनंदाचाच दिवस आहे. आणि यावर्षी मी सॉरी यावर्षी मी दो दोन हजार तेवीसपर्यंतच दहीहंडी पण फोडली होती ना. आता दोन दोन हजार पंचवीस आहे, तर दोन हजार पंचवीसला चांगली द दहीहंडी फोडल्यामुळे चांगला आपला आनंद भेटतो. आणि मी आता रोशनी डे सेंटर सेंटरचा मॅनेजर अँड मॅनेजर पोस्ट आणि जेंटलमॅन आहे सेंटरचा, पण माझ्या सिल्वा मॅमसाठी मी करतो सगळं. जी काय सांगते, ॲक्टिव्हिटी शिकवते, ते आम्ही त्या करतो आणि बाकी सगळं आम्ही क- सांगणार तेच करतो आम्ही ते त्यांच्यासाठी.